ॐ साई पदयात्रा मंडल दादर, मुंबईहून पळत सुटल्यानंतर आणि शिर्डी साईच्या दरबारातून परत आल्यावर महापुजाचा एक भव्य कार्यक्रम आणि भंडरे यांना आयोजित करण्यात आले होते. मी तुम्हाला सांगतो की गेल्या कित्येक वर्षांपासून, गेल्या कित्येक वर्षे मुंबईहून सातत्याने पादत्र बाहेर काढले गेले आहे. ॐ साई पादयात्रा मंडल दादर गेल्या कित्येक वर्षांपासून विलास मंजरेकर यांच्या उपस्थितीत आणि मित्रमंडळीच्या प्रेम आणि सहकार्याने हे काम करत आहेत. ॐ साई पादयात्रा मंडल दादरची स्थापना 1999 मध्ये विलास मंजरेकर यांनी केली होती, जे आता 25 वर्षे पूर्ण झाले आहे. इतकेच नाही तर मनोज जाधव, आशिष महडिक, प्रशांत गुप्ते, शरद वरलीकर यांच्यासह इतर साई भक्तांचे विशेष समर्थन आहे. मंजरेकर आणि त्याच्या टीमचा गौरव करण्यात आला. यावेळी विलास मंजरेकरचा आवडता मित्र दीपक गुप्ता देखील आपल्या कुटुंबासमवेत आला, ज्याचे स्टेजवर स्वागत झाले. कृपया सांगा की या पदयात्रामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून दीपक गुप्ता शिर्डीसुद्धा हजेरी लावते आणि साई बाबाला पाहण्यासाठी विलास मंजरेकर बरोबर पदयात्रा सामील झाले. हे पदयात्रा करत असताना 25 वर्षे पूर्ण झाली आहेत, कारण या मंडळाच्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ओम साई राम.
माझे नाव विजय सोपनराव जगताप. प्रथम मी शिर्डीचे मी माजी उपनगराध्यक्ष, माजी विशेष शिर्डीची नगराध्यक्ष आहे. मी आता विलास मांजरेकर साहेब हे दरवेळेस अंधेरीहून दादरपर्यंत तथा दादरहून शिर्डीला पायी पालखी घेऊन येत असतात. त्या पालखीचं त्यांना आज यावर्षी 25 वर्ष पूर्ण होतच आहे. दरवर्षी ते शिर्डी ते पालखी घेऊन आल्यानंतर अंधेरीला आल्यानंतर ते दरवर्षीप्रमाणे इथं महाप्रसाद भंडाराचा कार्यक्रम करत असतात. तसेच साईचरित्राचा कार्य, साईचरित्र पारायण सोहळा असतो. दरवर्षी त्यांची मोठी सेवा शिर्डीसाठी करत असतात. कोणती वेळ जर आली शिर्डी साई भक्तांसाठी मांजरेकरांचा सगळ्यात मोठा हात असतो व तसेच अंधेरीतील साई भक्तांना पायी घेऊन साईबाबाचे दर्शन व बाबाची सेवा करण्याची संधी विलास मांजरेकर सर यांच्या माध्यमातून मिळत असते. विलास मांजरेकरांना माझी एकच पुन्हा विनंती करेल मी, अशीच साई भक्तांची त्यांच्या हातून जास्तीत जास्त सेवा घडो हीच माझी त्यांना इच्छा राहील व असेच त्यांनी पालखी घेऊन वेळोवेळी त्यांनी अशीच शिर्डी येथे पालखी घेऊन यावं व साई भक्तांची सेवा करावं, आम्हाला बी त्यांची सेवा करण्याची संधी मिळावी, हीच मी साई भक्तांतर्फे त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, साईराम.
ये बाबा के पीछे श्रद्धा, जो बाबा की पूजा जो है, ये सब देख रहे हैं, बाबा ही कर रहे हैं, हम लोग नहीं कर रहे, ऐसा लगता है। और चला रहे भी बाबा ही हमको।
ये कितने सालों से कर रहे हैं आप?
ये हमारा 26 और मंडल का हमारा 25वां साल है, सिल्वर जुबली।
मंच पे तमाम महानुभावों को सम्मानित भी कर रहे हैं आप, हस्तियों को, उसके लिए क्या कुछ कहना चाहेंगे?
राइट। और जो जो हम लोग को हेल्प करते हैं पदयात्री में या तो ऐसे डोनेशन देते हैं, तो उन लोग को सम्मानित करते हैं। अच्छा लगता है ना सब करने के लिए। तो ये बाबा ही स्फूर्ति देते हैं, बाबा ही स्फूर्ति देते हैं।
तो फैमिली
अब हर टाइम में कुछ ना कुछ ऐसा अनुभव होता है, लेकिन अच्छा ही होता है, ऐसा कुछ गलत नहीं होता है, लेकिन बहुत अच्छा स्फूर्ति है।
बाबा कृपा से सब अच्छा हो जाता है.
हाँ, बाबा की वजह से बहुत अच्छा होता है। चलो, बाबा के ऊपर श्रद्धा रखो, बाबा सब कुछ काम आपका करते रहेंगे, ऐसा लगता है। हम ऐसा मुझे ऐसा लग रहा है जो अभी हम लोग का हिंदू मुस्लिम का जो चला है वो गलत हो रहा है, तो उसके ऊपर अपने धर्म गुरु जो हिंदू धर्म गुरु उनको आगे आगे आके बात करना चाहिए। बाकी लोग के धर्म गुरु करते हैं बात, हमारे धर्म गुरु नहीं करते, ऐसा लगता है मुझे। तो वो हिसाब से उनको भी आगे आगे करना चाहिए, ऐसा दिल से लगता है। दीपक भी है ना हमारे खास दीपक
के लिए क्या कुछ कहना चाहेंगे भाई?
नहीं, बहुत अच्छे आदमी है, हेल्पफुल आदमी है, बहुत बड़े आदमी है।
अगले टाइम उनको भी पैदल लेके जाएंगे,
हाँ, उनको पैदल लेके जाएंगे।
बाबा की वारी करेंगे.
मैं तो 10 साल तो 12 13 साल से शिरडी गया ही नहीं था। 2.5 साल से हर महीना मुझे मांजरेकर साहब लेके जाते हैं और हमारे हर महीना हम लोग का फिक्स है शिरडी जाना, जो कि 15 साल दर्शन नहीं किया।
बैठो बैठो। हर महीने हम लोग जाते हैं उधर, वहां जाके साई बाबा के सामने हमको ये साफ कर खड़े करते
नहीं, बाबा करते हमने, हम खाली साथ में लेके जाते हैं, बाबा.
और ये और इनकी और साईं बाबा का आशीर्वाद है कि हम लोग को दर्शन मिलता है और बढ़िया से दर्शन करके आते हैं।
नजदीक नजदीक खड़े करते इनका प्रेम, हाँ मिलता है
और इनकी कृपा है मेरे सर पे हाथ, बाबा का तो है ही है, लेकिन मेन तो इनका है कि ये मेरे साथ में रहते हैं, बस और कुछ नहीं कहना।
साथ में। साई बाबा के ऊपर श्रद्धा रखो भाई, ऐसा वो तो और कुछ बोल नहीं सकता, लेकिन उनके ऊपर श्रद्धा हो तो वो आपके पीछे खड़े रहेंगे, पक्का खड़े रहेंगे। उनको याद करो, ऐसा नहीं बोलो बाबा बुलाते नहीं, हम बुला जाएंगे नहीं, आप उनको याद करो तो बाबा बुलाएंगे। ऐसा नहीं कि वो आप बिना बोला याद करके वो बुलाते, ऐसा नहीं, आप याद करो वो बुलाएंगे पक्का, इतना विश्वास है।
मी मनोज जाधव, ओमसाई पदयात्री मंडळाचा एक सभासद व थोडा यांना हातभार लावतो. असं ओमसाई पदयात्री मंडळाचं हे 25वं वर्ष आहे. 1999 साली याची स्थापना झाली आणि या स्थापनेनंतर 2 वर्ष ही करोनामुळे गेली, त्यातर हे 27वं वर्ष असलं असतं, तर यावेळी हे 25वं वर्ष आहे. आणि या 25 वर्षात आम्ही पुष्कळ स्थित्यंतर बघितली. तर पहिले आमच्याकडे जेव्हा चालू झालं त्यावेळी आमच्याकडे काही नव्हतं, एका गाडीने आम्ही प्रवास करत होतो. आणि आता आमच्याकडे साई रथ बरोबर असतो, 2 टेम्पो असतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे जी साई मंदिरामध्ये जी प्रभावळ आहे ती वर्षातून 2 वेळा द्यायचा आम्हाला लाभ मिळतो. सतत 28 वर्ष हे बाई मांजरेकर यांच्यातर्फे व आमच्या मंडळातर्फे हे तिथे प्रभावळ देण्यात येते आणि वर्षातून दोनदा दोन म्हणजे दसरा आणि रामनवमी असे दोन नवरात्री असतात, त्याच्यामध्ये ती देण्यात येते.
मंडळातर्फे नवरात्रीमध्ये
आणि दुसरं एक वैशिष्ट्य आमच्या मंडळाचं सांगण्याचं म्हणजे एक आमचे पदयात्री श्रीनिवास कशेळकर हे यांची स्तवन मंजिरी ही दररोज सकाळी ही आपल्या मंदिरामध्ये शिर्डीच्या साई मंदिरात तिथे लागलेली असते. सर्व शिर्डी वासियांना तिथे ऐकायला मिळतं आणि त्यांच्यामध्ये त्यांनी रेकॉर्ड केलेलं श्री साई चरित्र, त्यांच्या आवाजात रेकॉर्ड केलेले श्री साई चरित्र हेही सकाळ संध्याकाळ त्याचे अध्याय लागलेले असतात, दोन दोन अध्याय लागतात.
त्यांच्या आवाजात सकाळ संध्याकाळ दोन दोन अध्याय
आणि हे आमच्या मंडळाला फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने आमचं हे 25 वर्ष आज आम्ही पूर्ण करतोय आणि सतत 25वं वर्ष ते भंडारा हे आमचे भाई मांजरेकर हे करत असतात. तर त्यांनाही त्यांचं मी अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या संख्येने सर्व साई भक्तांना घेऊन ते साईबाबांचा आशीर्वाद ते आमच्यापर्यंत पोहोचवतात. हे आमच्या मंडळाची अशी आहे यशोगाथा आहे.
यशोगाथा
अजून तुम्हाला काही
विचार
आप संचालन करते हैं तो और क्या कुछ कहेंगे कि ज़्यादा से ज़्यादा यहाँ के स्थानीय लोग आपके साथ पदयात्रा में शामिल हो और भव्य पदयात्रा बने।
ज्यादा सगळ्यात जास्त पदे आम्ही
इन्व्हिटेशन ठेवलं
इन्व्हिटेशन देतो की पहिल्या दिवशी तरी चाला आमच्या बरोबर. आणि आमचा असा सल्ला आहे की प्रत्येक व्यक्तीने एकदा तरी पदयात्रा करावी आणि आपल्या घरामध्ये श्री साई चरित्र याचा साई चरित्राचं पारायण करावं, त्याचं पारायण करावं, त्याचा जे त्यांना फळ मिळेल ते खरोखरच चांगलं असेल.
साई भंडारा पाठ
फक्त श्रद्धा आणि सबुरी हे ठेवलं तर बाबांकडे मागितलेली प्रत्येक गोष्ट ही सगळ्यांना मिळत जाते.
मिळते
ही आमच्या इथे जमलेल्या एका जमलेल्या साईभक्त सेवाराम आणि पदयात्री यांना हा अनुभव आलेला आहे आणि तोच अनुभव आपल्या सगळ्यांना येईल अशी मी आशा बाळगतो.
ही श्रद्धा.
फक्त श्रद्धा आणि सबुरी पाहिजे.
बस ऐसा ही लगता है कि बाबा होना चाहिए, बाबा के भक्त और बढ़े और बाबा का आशीर्वाद मिले हमें,
आप बोलते कम है लेकिन इतना बड़ा समूह लेके चल रहे हैं, लोगों का साथ आपको मिला है, तो ये साई बाबा का।
तो बाबा की मेहरबानी, ये सब जो हो रहा है उनकी तरफ से
आमचे भाई मांजरेकर बोलतात कमी पण करून जास्त दाखवतात, हे कधीच पुढे येत नाही. आधी आता पण सांगत होते की ती बाबांची प्रभावळ ही त्यांच्यातर्फे खरोखर दिली जाते, पण त्यांचं मोठेपण आहे की आपल्या मंडळातर्फे दिली जाते, हेच खरं मग त्यांचं मोठेपण आहे. आणि त्याच्याचमुळे बाबा त्यांच्यावर एवढे आशीर्वाद देत आहेत आणि त्यांची आशीर्वादाची थोडी थोडी फळं आम्हालाही चाखायला मिळतात.
मिळतं आणि मिळायला पाहिजे, मिळालं.
आणि
दीपक जी, आप क्या कुछ
दीपक जी
मैं यही बोलूँगा कि श्री मांजरेकर साहब तो मेरे को शिरडी में 2 साल से लेके हर महीना लेके जाते हैं. मैं उनका सर गुजरात हूँ. अच्छा है कि मेरे को यहाँ तक पहुँचा है, जो कि मैं कुछ नहीं था, मांजरेकर साहब ने मेरे को यहाँ तक खड़ा की है, जो कि 10 साल पहले मैं शिरडी जाता ही नहीं था. ये साहब ने मेरे को 2.5 साल से हर महीना लेके जाते हैं. इनका आशीर्वाद है, मैं बहुत आगे निकल गया हूँ कि मांजरेकर का आशीर्वाद, बाबा का आशीर्वाद रहे कि मैं और आगे जाऊँ. बस यही दुआ करता हूँ कि मांजरेकर का जो भी इच्छा सब पूरी होना चाहिए. बाबा से मेरी यही कृपा है.
आणि अजून एक सांगायचं म्हणजे जे 1999 साली हे मंडळ स्थापन झालं, त्याच्यामध्ये 3-4 जणांची मी नावं घेतो. श्रीनिवास कशाळकर आहे, शरद वरळीकर इकडे आहेतच, आणि राजेश वरळीकर, श्रीनिवास कशाळकर, भूपेंद्र भाई मांजरेकर यांच्या प्रयत्नाने हे पहिलं वर्ष झालं आणि त्याला आता 25 वर्ष आम्ही पूर्ण करतायत.
श्रीनिवास भाई मंजरेकर
ही फार आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कुठलंही मंडळ 25 वर्ष टिकवणं हे फार कठीण आहे. मंडळ टिकवणं फार सोपं असलं तरी माणसं जोडणं फार कठीण आहे. कारण पुष्कळ असतं की मंडळ आता राहतं पण माणसं बदलतात. पण आमच्याकडे 25 वर्ष 25 तेच पदयात्री आहेत. आज 75 वर्ष त्यांना झाली आहेत. ते आमचे सगळ्यात सिनियर पदयात्री पण बोबडे हे आमच्याबरोबर यावर्षी चालले, हे एक वैशिष्ट्य आहे. तेही आज आमच्या तिथे आहेत, पण आता इथे दिसत नाही आहेत. पण त्यांचं हे पण आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. कारण पुष्कळचे काही मोठी मंडळ आहेत तिथे तरुण मंडळी चालतात, पण आमच्या इथे असं आहे की आमचं ॲव्हरेज एज बघायला गेलं तर आमचं ॲव्हरेज एज 55 आहे. हे आमचा मंडळ 55 ते 60, हे आमच्या मंडळाचं फार वैशिष्ट्य आहे.
55 साल, 55 साल.